नमस्कार, आपण हे पाहतो हळकुंड. हे जातीवंत गावरान पद्धतीचं हळकुंड आहे, जे आपण हळद म्हणून आपल्या किचनमध्ये वापरतो. हे पहा, ओरिजिनल हळकुंड, हे पूर्णपणे गावरान पद्धतीचं आहे. हे पहा. हळकुंड खूप सुंदर आणि चांगल्या क्वालिटीचं आहे, शिवाय नॅचरल आणि गावरान. हळकुंड. नमस्कार, तर अशा पद्धतीने आपल्याला शेतामध्ये ताजं हळकुंड सहजपणे उपलब्ध होतं. हे पहा, इथे हळद लावली होती एक वर्षापूर्वी, पण इथं वास वाचल्या कारणाने एवढी वाढ झाली नाही, परंतु आपल्याला त्या मानाने जवळपास 6 किलो हळद घरच्या घरी मिळालेली. पण दाखवतो तुम्हाला, काय हरकत नाही. म्हणजे हे शेतामध्ये राहण्याचे फायदे आहेत, परंतु आजच्या नवीन जनरेशनला ते आवडत नाही. हे पहा, 1 मिनिट उकरले. हे पहा, ही हळद हा जो आपल्या शेतामध्ये सहज उपलब्ध होतो, असा हा नैसर्गिक खजाना फक्त हा आनंद शेतकऱ्यालाच मिळतो. तर शेतकरी पहा समोर दादा हळद तोडतायत आणि हे नंतर उकडून वाया टाकायची, मग ह्याचं हळकुंड होतं, कुटायचं आणि नंतर ह्याची पावडर होती. मग हे नैसर्गिक हळद आपण भाज्यांमध्ये आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये वापरू शकतो. तर हे पहा, हे पहा, त्याचं मूळ कसं आहे पहा. हा हळदीचा भाग, गावरान हळद, आणि शिवाय वासही खूप छान येतोय. वा, जवळ 11 महिन्याचं पीक आहे, पण हे आपण बाजारभाव नसलं तर आपण हे पीक जर मोठ्या प्रमाणावर केलं तर आपण हे जमिनीत हे 2-2 वर्ष ठेवू शकतो. पाणी देऊन ह्याची जी खालची हे भाकर, त्याला भाकर म्हणतात, काही ठिकाणी बेट म्हणतात, ते वाढत राहतं. जसं पाणी देऊ तसं वाढत राहतं. हे पहा.
पहा किती धुतल्यानंतर स्वच्छ अशी गावरान हळद आहे. खूप सुंदर असे वाण आहे. पाहिलं, सगळं नॅचरल असतं शेतकऱ्यांकडं. अशा पद्धतीने कलर खूप सुंदर आहे, आपण पाहू शकता. हे खाली पडले.
पण भिजायची जरा तुला माती जाईल नाही.
पहा, अशा पद्धतीने आपण त्याची स्वच्छता करून घेतोय. नंतर ते वाळायला घालायचं आणि वाळल्यानंतर त्याचा हळदकुंड होतं आणि कडक झाल्यानंतर ते कुटायचं आणि मग त्याची हळदीची पेस्ट खऱ्या अर्थाने निर्माण होते. पण ही ओरिजिनल आली की भेसळ याच्यामध्ये कसल्या प्रकारची नसते. खूप सुंदर अशा पद्धतीने. की नैसर्गिक हळद असते, काय असते हे निश्चितपणे वास घेतल्यानंतर कळतं. जी भेसळमुक्त अशी हळद आहे ही आमच्या परसबागेतली सुंदर अशी अत्यंत मनमोहक अशी जे वास असलेली ही हळद आहे. तर ही हळद, हे खाद्य आपल्याला मिळवण्यासाठी, विषमुक्त असं खाद्य मिळवण्यासाठी तर आपल्याला शेती करावी लागेल आणि शेती केल्यानंतरच आपल्याला इतकं सुंदर अशी घरगुती हळद, घरगुती अन्न जे अत्यंत साधेपणाने सात्विक असं तीच प्राप्त होईल. तर त्यासाठी आपल्याला नक्की शेती करावी लागेल. आपण हे टेस्ट पाहूया आपण ह्याची किती सुंदर आहे. हे पहा, खूप सुंदर अशी नॅचरल टेस्ट आहे. वा. तर हे सर्व मिळवण्यासाठी, अनुभवण्यासाठी आणि ह्याचा आनंद सगळ्या गोष्टीचा, निसर्गाचा घेण्यासाठी आपल्याला शेतीकडे वळावं लागेल आणि ती काळाची गरज आहे. या युवा पिढीसाठी हा महत्त्वाचा सल्ला आहे माझा. तर आता आपण भेटू परत पुन्हा नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.